नमस्कार. आज रावळ सरांचा एकसष्टावा वाढदिवस आहे. एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त प्रणिताने आम्हाला आमंत्रण दिलं, त्याबद्दल मी तिचे आभार मानते. आणि तुम्ही सांडभोर आणि रावळ परिवाराच्या वतीने सर्वजण उपस्थित झालात त्याबद्दल देखील आभार मानते. आणि सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सरांचा एकसष्टावा वाढदिवस आहे. एकसष्टावा वाढदिवस म्हणजे खूप मोठा आहे आजकाल, कारण की आम्ही तीस वर्षाचे असल्यापासून आम्ही म्हणतोय की माझी पाठ दुखतीये, हे दुखतंय, ते दुखतंय. मला तरी वाटत नाही मी एकसष्ट वर्षापर्यंत होईल. त्यामुळं एकसष्टावा वाढदिवस म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि इथपर्यंत येणं, मुलांना सांभाळणं, तसेच एवढा मोठा प्रपंच करून सगळ्या गोष्टी हँडल करणं एवढं काही सोपं नाहीये. कारण की मी आत्ताशी प्रपंचात लागलेली, त्यामुळे मला कळायला लागले की खूप त्रास होतोय म्हणून. त्याच्यामुळं सरांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. तसंच त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जावं ही स्वामीचरणी प्रार्थना करते व त्यांना माझ्या सातकर परिवाराकडनं वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा देते. तसेच ग्रामपंचायत सातकर सरच्या वतीने अधिकारी, पदाधिकारी व कर्मचारी यांच्या वतीने देखील त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. आता एकसष्टाव्या वाढदिवसाला आलेले आहेत. आपल्याला एकशे एकचा वाढदिवस साजरा करायचा, त्यावेळी तुमचं किती वय असेल तुम्ही ठरवा, तुम्ही पाहिजे. त्यामुळं शुभेच्छा.
लगेच दमू लगेच दमू नका, लगेच दमू नका.
हा लगेच दमू नका, लय शुभेच्छा देतात तुम्हाला. त्यामुळं असंच हसत करत आता शुभेच्छांचं पर्व पुढे चालू राहणार आहे. यानंतर उपसरपंच बाईंनी शुभेच्छा दिल्यात, आता सरपंच ताईंची बारी येते. तर मी आता विनंती करणार आहे विद्यमान सरपंच ऋतिकाताई सातकर यांना आपण शुभेच्छा द्या.
आज या ठिकाणी रावळ सरांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण उपस्थित झालात. प्रथमतः आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि श्री स्वामी समर्थ चरणी मी हीच प्रार्थना करेन की आपल्या सर्वांचे लाडके रावळ सर यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावं. ह्या शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या सातकर पाटील परिवाराकडून, माझ्या ग्रामपंचायतच्या वतीने आणि सातकर ग्रामस्थांच्या वतीने अर्पण करते. धन्यवाद.
धन्यवाद. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. प्रत्येकीला स्वागत, सन्मान किंवा शुभेच्छा दिल्यानंतर प्रत्येकाने टाळ्या वाजवायचा आहे. खरं तर या ठिकाणी बरीचशी मंडळी बोलणार आहेत, परंतु आता महिलांकडे आपण पहिला मान दिलेला आहे. त्यामुळं ज्यांचा मान आता आरक्षणामध्ये पन्नास टक्के आहे त्या आमच्या भगिनी अर्थात जिल्हा परिषदेच्या भावी सदस्या आदरणीय रोहिणीताई गणेशराव थिगळे हे या ठिकाणी आता शुभेच्छा देत आहेत.
नमस्कार. आज ह्या राज यो
राजेंद्र रावळ सर.
राजयोग ह्या हॉटेलमध्ये आपण राजेंद्र रावळ सर यांचा एकसष्टावा वाढदिवस साजरा करण्यासाठी आपण सर्वजण मान्यवर असतील आणि माझ्या माता पिता भगिनी असतील सर्वजण आवर्जून उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांचे सहर्ष असे स्वागत करते. आज या ठिकाणी सरांचा एक एकसष्टावा वाढदिवस आणि प्रणोतीताईंनी वाढदिवस साजरा करायचं ठरवलं आणि खरंच खूप भाग्याची गोष्ट आहे की आपली मुलं आपला आनंद असा साजरा करत असतात. प्रणोतीताई असेल, दादा असेल यांनी ठरवलं आणि सगळ्यांना आमंत्रण दिलं, सर्वजण आलात आणि हा वाढदिवसाचा क्षण म्हणजे खूप लक्षात राहणारा असा सण क्षण आहे की आपण आपल्या वडिलांचं कुठंतरी ऋणातून व्यक्त होण्यासाठी आपण असे छोटेसे त्यांना आनंद देण्यासाठी कार्यक्रम साजरे करतो. आणि हा कार्यक्रम साजरा करत असताना रावळ सरांचा बद्दल सांगायचं झालं तर अतिशय शांत संयमी असं व्यक्तिमत्व आणि त्यांनी आपल्या शैक्षणिक शिक्षक असताना खूप अनेक विद्यार्थी घडवले आणि ते विद्यार्थी कुणी इंजिनियर, कुणी डॉक्टर किंवा पदाधिकारी झाले असतील आणि आजही सरांचं ते ज्ञानदानाचं काम खूप सुंदर असं त्यांनी केलं. ज्ञानदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान आणि ज्ञानदान करत असताना अनेक विद्यार्थी घडवणं आपल्या हातून एक प्रकारे देशाची सेवाच होत असती. आपल्या या कार्यात सरांना सरांनी आतापर्यंत खूप छान असे विद्यार्थी घडवले. यापुढेही ते आपल्या कुटुंबासाठी, आपली दोन्ही मुलं असतील त्यांनाही खूप छान असे सुंदर संस्कार घडवले. आणि मी असं म्हणेल की सरांचं हे आज एकसष्टावा वाढदिवस आहे आणि स्वातीताई म्हटली की आजच आम्ही दमलो, पण असं निराश नाही व्हायचं, आपण खूप अशा अनेक वाढदिवस सरांचा एकशे एकसावा शंभरावा वाढदिवसही आपण अशाच उत्साहाने साजरा करायला येऊ आणि सरांनाही उदंड आणि निरोगी आयुष्य लागावं, त्यांच्या पूर्ण ज्या ज्या इच्छा राहिल्या असतील त्या सर्व पूर्ण व्हाव्या अशा मी भैरवनाथ चरणी प्रार्थना करते आणि सरांना वाढदिवसाच्या परत एकदा हार्दिक अशा शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
खरं तर या ठिकाणी ताईंनी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत. आयुष्य कसं असतं, आयुष्यामध्ये काय करायचं असतं किंवा आयुष्य किती महत्वाचं असतं या सगळ्या गोष्टींना स्पर्श करत असताना आवर्जून सांगितलं की सरांनी आपल्या आयुष्यामध्ये अनेक मुलं घडवली आणि चांगले संस्कार दिले. त्याबरोबर त्यांना पाठीशी असणाऱ्या त्यांच्या अर्धांगिनी होत्या आणि म्हणून खरं तर अर्धांगिनीला न विसरता आपण आता त्यांनाही विनंती करणार आहे, आपण पुढे येऊन बसायचंय. त्यांच्या सौभाग्यवती रंजनाताई राजेंद्र रावळ यांना विनंती करतो, आपण पाठीमागे नाही थांबायचं, आता पुढे बसायचं, शेजारी बसा त्यांच्या.
कारण हा प्रवास रथाची दोन चाकं असतात ना, तो मोठा प्रवास असतो. असो, यानंतर ज्या कॉलनीमध्ये, ज्या परिसरामध्ये ते रहिवासी आहेत त्या परिसरातील बरीचशी रहिवासी बंधू भगिनी उपस्थित आहेत. त्यांच्या वतीनं प्राथमिक स्वरूपामध्ये आता शुभेच्छा देण्यासाठी अर्थात सोसायटीतील अर्थात ज्ञानसागर ज्ञानराज सोसायटी अष्टविनायक कॉलनी या सोसायटीच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत प्राध्यापक आदरणीय कदम सर यांना विनंती करतो आपण या ठिकाणी शुभेच्छा द्या.